nana patole राजकारणच कधी होऊ शकलेलं नाही. म्हणजे मी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा अनुभवच होतं, त्यावेळेस बंद खोलीमध्ये कदाचित ते बोलत होते. आता फरक एवढाच पडला आहे की बारा फेब्रुवारीनंतर चार चौघात ओपनली बोलायची संधी त्यांनी सोडलेली नाही. म्हणजे हे नवीन काहीच नाही माझ्यासाठी.
भाजपचे राज्यसभेचे खासदार आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यावर चांगलेच बरसलेत. nana patole यांना त्या काळात जे जे लोक स्पर्धक वाटत होते त्यांच्याबद्दल बंद खोलीत चर्चा करायची, लूज टॉक करायचे असं म्हणत त्यांनी पटोलेंवर हल्लाबोल केलाच, पण काँग्रेसमधली अंतर्गत गटबाजीही बाहेर काढली आहे.
त्याचं प्रमुख कारण प्रदेश काँग्रेसमधली असलेली प्रचंड गटबाजी आहे. आपल्या गटात कोण, आपल्या जवळचा कोण, ह्या दृष्टिकोन ठेवून माणसाचं मेरिट, चांगली काम करणे. अनेक लोक काँग्रेसमध्ये माझ्या काळात मी होती, मी कधी विचार केला नाही की हा कुठल्या गटातटाचा चांगला परफॉर्मन्स त्याला काम संधी, का शेवटी पक्षाचं काम आहे. यांना फक्त यांच्या जवळचे जे माणसं आहेत तेवढंच पाहिजे. आणि त्यामुळे मग गटातटाच्या राजकारणामध्ये चांगली चांगली लोकं बाजूला फेकली गेली आणि काही गरीब असली काही पक्ष सोडून गेली.
अशोक चव्हाण बारा फेब्रुवारीला भाजपमध्ये गेले, तो दिवस मराठवाड्यासाठी स्वातंत्र्य दिन होता अशी टीका nana patole यांनी केली होती. त्यालाही चव्हाणांनी चोख प्रत्युत्तर दिलंय.
पंचवीस जुलै दोन हजार नऊ त्यांनी काँग्रेस सोडून नाना भाजपवासी झाले होते. तर मग भाजपात गेल्यानंतर मग साकोली मतदारसंघाचा स्वातंत्र्य दिन मानायचा का तो? आणि परत अकरा जानेवारी दोन हजार अठरा ही तारीख करेक्ट आहे. अकरा जानेवारी दोन हजार अठराला भाजप सोडून परत काँग्रेसमध्ये आले नाना. विशेष म्हणजे त्यावेळेस मी सगळं हे या सगळ्या गोष्टीला मी प्रदेशाध्यक्ष होतो, मी त्याला या सगळ्या गोष्टी मी जवळून पाहिलेल्या आहेत. त्यामुळे तो दिवस अकरा जानेवारी दोन हजार अठरा हा साकोलीसाठी पुन्हा पारतंत्र्याचा दिवस झाला का मग?
लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मिळालेलं यश हा केवळ अपघात होता. बोलायच्या आधी आपला परफॉर्मन्स काय याचा विचारही पटोलेंनी केला पाहिजे अशी थेट टीका अशोक चव्हाणांनी केली आहे.
मग लोकसभा निवडणुकीमध्ये जे अनपेक्षित यश मिळालं तो केवळ एक राजकीय अपघात होता असं असं मी म्हणेन. गैरसमज आणि अपप्रचारातून नानाच्या नावाने लागलेली लॉटरी आहे. तिकीट दुसऱ्याचंच होतं, त्यांना ते मिळालं. त्यामुळे हा मोठा गैरसमज आहे. आणि एकेकाळी विधानसभेला नऊच्या नऊ जागा काँग्रेस राष्ट्रवादीच्या नांदेड जिल्ह्यात मी निवडून आणलेल्या आहेत.
त्यांनी स्वतःच्या जिल्ह्यात किती जागा निवडून आणल्या होत्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी आठवा त्यांनी आठवलं पाहिजे. त्या बोलायच्या अगोदर आपलाही परफॉर्मन्स काय, आपणही काय करतो ह्याच्यावर थोडंसं त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
विधानसभा निवडणुकीत दूध का दूध पानी का पानी होईलच असं ते म्हणालेत. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर nana patole विरुद्ध अशोक चव्हाण यांच्यातली खडाजंगी चांगलीच रंगणार असं दिसतंय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.